Kshitija Wasnik from second standard.
सर्व शिक्षकांना, पालकांना व विद्यार्थी मित्रांना माझ्या मानाचा जय भीम. तसेच शिवाजी महाराज, जिजाऊ, सावित्री फुले, ज्योतिबा फुले यांना माझ्या मानाचा मुजरा. माझे नाव क्षितिजा आस्तिकुमार वाशी. माझे वर्ग दुसरी. माझ्या शाळेचे नाव the Buddhist international school, Ashti. मी आज महाराष्ट्रीयन मुलगी बनलेली आहे. असं महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी शिकवले की परस्त्रियाचे सन्मान करणे हे आपलं कर्तव्य आहे. हे शिकवण शाळेत, घरात, समाजात देणे गरजेचे आहे. स्त्रियांनी सुद्धा सक्षम राहावे हे सावित्री मातेची शिकवण. अबला नाही सबला आहात तुम्ही, अशक्त नाही सशक्त आहात तुम्ही. राहू नका निर्भर कुणावर, ठाम निश्चय करा तुम्ही. मान तुमचा, सन्मान तुमचा, मानाचा फेटा डोक्यावर सजवा तुम्ही.
बहुत अच्छा परफॉर्मन्स.